सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रंगपंचमी जल्लोषात साजरी करताना कायद्याचा भंग कोठेही करू नये, अन्यथा पोलिसांकडून संबंधितांची गय केली जाणार नाही. सर्व मंडळांनी राहाडी आणि रेन डान्सच्या ठिकाणी जास्तीत जास्त स्वयंसेवकांची नियुक्ती करावी, तसंच सीसीटीव्ही कॅमेरे बसवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. जल्लोष हा कायद्याच्या चौकटीतच केला जावा, असं आवाहन पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी यावेळी केलेलं आहे. शहरात उद्या बुधवारी रंगपंचमी साजरी होणार आहे. या पार्श्वभूमीवर पेशवेकालीन राहाडींच्या ठिकाणी तसंच रेन डान्सच्या ठिकाणी रंगपंचमीचं आयोजन करणाऱ्या मंडळांची भद्रकाली पोलीस ठाण्यात सोमवारी बैठक झाली. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्यासह सर्व मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकूण पाच रहाडी तर सरकारवाडा panchvati हद्दीत प्रत्येकी एक अशा एकूण सात रहाडींमध्ये रंगोत्सव साजरा केला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर जुने नाशिक panchvati भागात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. तसेच सर्व रहाडींसह बारा रेन डान्स शॉवरच्या ठिकाणी प्रथमोपचार साहित्य उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही संबंधित आयोजक मंडळांची असेल, असंही यावेळी पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. Shalimar Shivaji road, main road, Garge Maharaj Chowk, Taksal lane corner, Hundiwala lane, Bhadrakali भाजी बाजार, साक्षी गणेश मंदिर परिसर, बुधवार पेठ, महालक्ष्मी चाळ, सोमवार पेठ, कानडे मारुती लेन, रोकडोबा मंदिर परिसर या ठिकाणी रेन डान्सची धूम असणार आहे. तर रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर भद्रकाली panchvati सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या यादीवरील एकूण सत्तर सराईत गुन्हेगारांना शहर पोलीस आयुक्तालयासह ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतून तडीपार करण्यात आलेला आहे. शुक्रवारपर्यंत यापैकी कोणीही शहरात येणार नाही, अशी तंबी पोलिसांनी दिलेली आहे. तर रहाड असो किंवा रेन डान्सचं ठिकाण असो, येथे रंगोत्सवाचा आनंद लुटणाऱ्या तरुणाईला गर्दीचा अंदाज घेत आतमध्ये सोडण्यात येईल. यासाठी पोलिसांकडून होल्ड आणि रिलीज पद्धतीचा अवलंब केला जाणार आहे. बंदोबस्तावरील पोलीस कर्मचाऱ्यांना स्थानिक आयोजक मंडळाच्या स्वयंसेवकांनी सर्वतोपरी सहकार्य करणं अनिवार्य राहणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.